आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. कावीळ रोगासंबंधी जनजागृती मोहीम आरोग्य विभागामार्फत दत्तवाड परिसरातील शाळात उपक्रम. विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड येथे आरोग्य विभागामार्फत आरोग्य सेविका FA सनदी व आरोग्यसेवक RS Rajmane यांनी शालेय विद्यार्थ्यांमध्ये कावीळ रोगासंबंधी जनजागृती केली. स्वच्छतेचे संदेश, पिण्याच्या पाण्याबाबत घ्यावयाची काळजी, उघड्यावरचे अन्नपदार्थ खाल्ल्याने होणारे दुष्परिणाम, कावीळची लक्षणे व त्यावरील उपाय यासंबंधी माहिती दिली. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन आरोग्य सेविका सनदी यांनी केले. मुख्याध्यापक दिलीप शिरढोण यांनी स्वागत केले, तर अध्यापक निलेश माने यांनी आभार मानले. वैद्यकीय अधिकारी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय स्टाफने घोसरवाड दत्तवाड गावातील सर्व शाळांमध्ये ही मोहीम राबवण्यात आली.
नंतर थंड झालेलं पाणी आलं लक्षात? उकळून थंड करून पाणी प्यायचं. रात्री एक कळशीभर पाणी उकळायला सांगायचं आणि सकाळी थंड झालेलं पाणी बॉटलमध्ये घेऊन यायचं. करणार ना तसं उद्यापासून? परत बाहेर.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.